शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही जीएसटी लावलेली आहे काय फुकट hmm. काय कोणाला सोडायला का तुम्ही आम्ही आमच्या हक्काचं मागायलो का भीक मागणी झालो कोणतं काय मागण त्यामुळे याने याचं काम करू द्या पण माझ्या गावामध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे भाई आपण इथं उभं टाकलो आता जर तुम्ही या झाडाचा माल घेतला तर दहा

यांना अॅक्च्युली जी परिस्थिती गावामध्ये आहे ते मांडू द्या yes. तुम्हाला त्याच्यात अधिकार नाही काय म्हणायचं त्यांनी yes. मांडावं तुम्हाला काय घ्यायचं ते मग आम्ही तुम्ही फाऊन घेऊ काय घ्यायचं त्याच्यात तुम्ही कसे घेत ना कसे करता ते आम्ही पाहतो yes. पण यांचं कर्तव्य आहे यांना तुम्ही अजिबात तशा सूचना देऊ नका यांना जे आहे तुमची परिस्थिती ते मांडा आणि यांना काय घरातून कुला तुम्हाला नाही ना यांना नाही ना कुला द्यायचं नाही ना सरकारला घरातून द्यायचं आम्ही टॅक्स भरतो आणि सर्वसामान्य लोक टॅक्स भरतात शेतकार्याला सुद्धा तुम्ही जीएसटी लावलेली आहे काय फुकट काय कुणाला सोडायला का तुम्ही आम्ही आमच्या हक्काचं मागायला का भीक मागण झालो कोणतं काय मागण झालं त्यामुळे यांनी याचं काम करू द्या आणि यांना बिलकुल तुम्ही असं हे सूचना आता त्याला